कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सर्वात प्रथम सर्व भारतवासियांना, हिंदूप्रेमींना, राजपूत बांधवांना शूरवीर महाराणा प्रताप जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो, जसं आपले महाराणा प्रताप यांनी राष्ट्राकरता, आपल्या राजपूतांनी राष्ट्राकरता बलिदान दिलेले, शहीद झालेले आहेत आणि आज पण गर्वाने आपल्या राजपूत समाजावरती, हिंदू धर्माबद्दल आपल्या महाराणा प्रतापांच्या मागे हिंदू सूर्य असं नाव दिलेलं आहे. तसंच आपण सर्वांनी आपल्या हिंदू धर्माकरता, आपल्या राष्ट्राकरता, विकसित भारत करता सर्वांनी येत्या 13 तारखेला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रक्षा खडसे यांना मतदान करावं, 1 नंबरचं बटन दाबावं आणि आप हम हिंदू आहे, हिंदू हे आमचं राष्ट्र आमचं आहे, भारत हे आमचं आहे, हे दाखवून द्यावं. आपण जर असं नाही केलं तर येणाऱ्या भविष्यात 25-30 वर्षानंतर विरोधकांची संख्या वाढेल, हिंदू धर्माच्या विरोधकांची संख्या वाढेल आणि ते इस्लाम राष्ट्र करण्याकरता त्यांचा प्रयत्न सुरू आहे. परंतु आम्ही राजपूत आहोत, आम्ही दाखवून देऊ की हम हमारा भारत तुम्हारे हाथ जाने देंगे नहीं. मोदीजींचे हात बळकट करू, योगीजींचे हात बळकट करू, शिवराज चौहानचे हात बळकट करू, राजनाथ सिंगचे हात बळकट करू. समस्त राजपूत समाज बांधवांना, माझ्या परिवारच्या व्यक्ती जितके बी असतील सर्वांनी महाराणा प्रतापाला जे लोक मानतात, सूर्यभगवानला मानतात, हिंदू धर्माला मानतात, अशा सर्व राष्ट्रभक्तांनी कमळ या निशाणीला मतदान करावं अशी हात जोडून विनंती करतो. यात राजकारण न समजता आपण समाजकारण आणि राष्ट्राकरता, हिंदू धर्माकरता सर्वांनी मतदान करावं असं आग्रहाची नम्र विनंती करतो आणि सर्वांना शूरवीर महाराणा प्रताप जयंती शुभेच्छा देतो.
मग हे समाजातर्फे आव्हान समजलं जाईल का?
हे जे आमच्यासोबत जो समाज बांधव जितका आहे, जो हिंदू धर्म मानणारा असेल, महाराणा प्रतापांना मानणारा असेल, जे आमच्या संपर्कात असतील, त्या लोकांकरता हे आव्हान आहे.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूम धाम भीड़ पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उठे फाड़ फाड़ के समा.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.